मीन राशी 9 जूनपासून थेट सातवे आसमान पर. गुरु ग्रहाच्या अस्ताने नशिबाला लागणार टर्निंग पॉइंट. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. 2025 साल म्हणजे मीन राशीसाठी एक निर्णायक वळण घेणारे वर्ष. ज्योतिषशास्त्रात बृहस्पती ग्रहाला गुरु, देवगुरु म्हणतात, कारण तो धर्म, ज्ञान, सौभाग्य, सद्गुण, विवाह, संतानसुख, धन आणि अध्यात्म यांचा कारक आहे. हा ग्रह 12 जून 2025 रोजी संध्याकाळी सकाळचे 7:37 वाजता अस्त होत आहे आणि 9 जुलै 2025 पर्यंत तो अस्तच राहणार आहे. या कालावधीत बृहस्पतीचे तेज क्षीण होते, त्याचा प्रभाव कमी होतो आणि अनेक गोष्टी आंतरिक संघर्ष, अदृश्य निर्णय आणि देववाणीप्रमाणे वळण घेणारे टर्निंग पॉइंट निर्माण करतात. विशेषतः मीन राशीसाठी ही वेळ अत्यंत गूढ, निर्णायक आणि नियतीकडून आलेली मोठी परीक्षा ठरू शकते. बृहस्पती अस्त म्हणजे काय? पेक्षा जास्त ज्योतिषशास्त्रात ग्रहाचा अस्त म्हणजे त्या ग्रहाचे सूर्याच्या अत्यंत जवळ जाणे. त्यामुळे तो दृष्टीआड जातो आणि त्या ग्रहाचे तेज कमी होते, कार्यक्षमता मंदावते आणि तो फळ देण्यात विलंब करू शकतो. बृहस्पतीचा सध्याचा प्रवास 2025. 30 एप्रिल 2025 रोजी बृहस्पती मेष राशीत प्रवेश करतो. 12 जून 2025 रोजी संध्याकाळी सकाळचे 7:37 वाजता बृहस्पती अस्त होतो. पूर्णांक 9 दशांश जुलै 2025 पर्यंत तो अस्त अवस्थेत राहतो. हा काळ जवळजवळ 28 दिवसांचा आहे. त्यानंतर तो उदय होतो आणि पुन्हा तेजस्वी रूपात कार्यशील होतो. मीन राशीवरील प्रभाव, एक संपूर्ण जीवनचक्र बदलणारा काळ. 1. अंतर्मनात खदखदणाऱ्या प्रश्नांना उत्तर मिळण्याची वेळ. बृहस्पती अस्त असल्यामुळे बाह्य जगात अपयश वाटले तरी तुमच्या अंतर्मनात एक विशेष जागृती होईल. मीन राशीचे लोक हे आध्यात्मिक आणि भावनात्मक स्तरावर फारच संवेदनशील असतात. त्यामुळे या काळात तुम्हाला हे जाणवेल की सर्व काही संपतंय असं वाटत असलं तरी प्रत्यक्षात ब्रह्मांड तुमच्यासाठी काहीतरी तयार करतंय. 2. नशिबाचा टर्निंग पॉइंट, एकटेपणा पण देवाजवळ जाण्याचा प्रवास. बृहस्पती अस्त असल्याने अनेक मीन राशीच्या लोकांना जोडीदार किंवा जवळच्या व्यक्तीकडून दुर्लक्ष, संबंध तणावग्रस्त, प्रेमात फसवणूक किंवा कुटुंबातील तुटलेपणाची भावना जाणवू शकते. पण हाच काळ आहे जेव्हा मीन राशीचा व्यक्ती प्रारब्ध, कर्म, आत्मा आणि ब्रह्मदेवा यांच्याशी गूढ नातं जोडतो. हे एक प्रकारचं आध्यात्मिक पुनर्जन्म आहे. 3. आर्थिक क्षेत्रात सावधपणा आवश्यक. गुंतवणुकीसाठी योग्य काळ नाही. लवकर फायदा होईल या भ्रमात कोणतीही जोखीम घेऊ नका. जुने कर्ज किंवा आर्थिक जबाबदाऱ्या पुन्हा पुढे येऊ शकतात, पण लक्षात ठेवा, हा काळ शुद्धीकरण घडवतो. 4. वैवाहिक जीवन आणि प्रेमसंबंध, ताणतणाव पण तपश्चर्येचे फळ मिळेल.
अविवाहित मीन राशीच्या व्यक्तींना लग्न ठरूनही पुढे ढकललं जाऊ शकतं. विवाहित लोकांना जोडीदाराशी संवादात अडथळे, पण जो खरा प्रेम करतो तो या काळात तुम्हाला समजून घेईल. 5. अध्यात्म आणि आत्मसाक्षात्काराची शक्ती. बृहस्पतीचा अस्त झाल्यामुळे धार्मिक योग, ध्यान, मंत्रसाधना, एकांतवास यासाठी हा काळ उत्तम आहे. या काळात जर तुम्ही गुरुस्तोत्र, बृहस्पती गायत्री किंवा बृहस्पती कवच यांसारखे स्तोत्र पाठ केले तर बृहस्पतीचा दृष्टीआडचा प्रभावही एक रहस्यमय वरदान ठरू शकतो. बृहस्पती अस्ताचा मीन राशीच्या 12 भावांवरील प्रभाव. भावक्षेत्र प्रभाव. 1. व्यक्तिमत्व आत्मपरीक्षण, एकांतवास. 2. पैसा खर्च वाढ, बचतीत अडचण. 3. बंधू प्रवास संवादात तुटवडा, भ्रम. 4. घर आई घरात तणाव, मातेसोबत संवाद कमी. 5. प्रेम संतान संतान चिंता, प्रेमात वियोग. 6. शत्रू रोग मानसिक थकवा, चिंता वाढ. 7. जोडीदार संबंधांत दुरावा. 8. मृत्यू गूढ आध्यात्मिक शक्ती जागृत. 9. धर्म विदेश अचानक धर्माकडे ओढा. 10. व्यवसाय निर्णय विलंब, संधी धुसर. 11. लाभ अपेक्षित लाभात उशीर. 12. परदेश मुक्ती ध्यानयोग, परदेश प्रवासाचा विचार. प्रभावी उपाय. बृहस्पती अस्तकाळात मीन राशीने काय करावे? दर गुरुवारी पिवळा कापड परिधान करा. बृहस्पती गायत्री मंत्राचा 108 वेळा जप करा. ओम बृहस्पतये विद्महे दिवेदेहाय धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात. गाईला हरभरा डाळ दान करा. शिव मंदिरात एक चमचा हळद दान करा. मानसिक भावनिक शांतीसाठी श्री गुरुचरित्र किंवा गुरुवाणी वाचा. प्रत्येक सकाळी 5 मिनिट ध्यान करा. वादविवाद, आरोप प्रत्यारोप यापासून दूर राहा. ज्योतिषदृष्ट्या गूढ गोष्ट, बृहस्पतीचा अस्त म्हणजे सत्य गूढतेकडे वाटचाल. बृहस्पती जेव्हा अस्त होतो तेव्हा तो आपल्याला सांगतो की माझं तेज आता बाह्य जगात नाही, मी आता तुमच्या अंतरात्म्यात प्रकाश पेरणार आहे. म्हणूनच बृहस्पती अस्ताच्या काळात ध्येय, मार्ग, मित्र, प्रेम, व्यवसाय यांचा पुनर्विचार करा. हा काळ म्हणजे ब्रह्मदेवाकडून एक डिटॉक्स प्रक्रिया आहे. गुरु अस्तानंतर काय होईल? बदलाची सुरुवात. 9 जुलै 2025 नंतर जेव्हा बृहस्पती पुन्हा उदय होईल तेव्हा मीन राशीच्या लोकांच्या जीवनात खालील गोष्टी घडू लागतील. बंद झालेल्या संधी परत येतील. प्रेमसंबंध पुन्हा सुधारतील. धार्मिक यात्रा किंवा परदेशात जाण्याचे योग प्रबळ होतील. नवीन व्यवसाय, नवा अध्याय सुरू होईल. 9 जूनपासून मीन राशी सातव्या आसमानावर का? कारण या काळात तुम्ही आत्मशुद्धी, स्वतःची ओळख, आध्यात्मिक झेप घ्याल. ब्रह्मदेव तुमच्यासाठी एखादं अदृश्य प्लॅन तयार करत आहे. हा काळ तुमचं जीवन वळवणारं टर्निंग पॉइंट ठरेल. अंतिम संदेश. गुरु अस्त होतो तेव्हा लोक म्हणतात की त्याचं तेज हरवतं, पण ज्यांचं मन प्रबळ असतं त्यांना हेच तेज आतून मार्ग दाखवतं. मीन राशीच्या जीवनात आता असा काळ सुरू होतो आहे जिथे अंधारच खऱ्या प्रकाशाचा उगम असतो.
तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु देवदत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.